नाशिकच्या Maregaon त Telangana police आणि एटीएसनं संयुक्त कारवाई करत देशाबाहेरील संघटनांच्या संपर्कात असलेल्या एका संशयिताला ताब्यात घेतलंय. Joshef sheikh नावाचा व्यक्ती सोशल मीडियाच्या माध्यमामधून संशयित संघटनांच्या संपर्कात असल्याचा संशय हा पोलिसांना असल्यानं ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी पुढील तपास करण्यात येत असून या संबंधित व्यक्तीची कुठलीही अधिकृत माहिती पोलिसांनी दिलेली नाही. सायबर फ्रॉडमध्ये एक लाख ऐंशी हजार रुपये गमावलेल्या वीस वर्षीय तरुणानं नैराश्यामधून आत्महत्या केली आहे. घाटकोपर विक्रोळी दरम्यान धावत्या लोकल खाली येत त्यानं आयुष्य संपवलं. घटनेच्या तीन महिन्यांनी सायबर ठेक्यांविरोधात कुर्ला लोहमार्ग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सतरा जुलैला विवेक तेटेनं धावत्या लोकल खाली येत आत्महत्या केलेली होती. चौकशीमध्ये सायबर फ्रॉडमध्ये पैसे गमावल्याचं समोर येताच हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर ऑनलाईन शेअर ट्रेडिंगमध्ये अल्पावधीमध्येच रक्कम दुप्पट करून देण्याचा आमिष दाखवून सायबर चोरांनी या तरुणाची फसवणूक केली होती. दहावी बोर्डाची परीक्षा आणि बारावी बोर्डाच्या परीक्षांच्या तारखा जाहीर झाल्या. बारावी बोर्ड परीक्षा दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते अठरा मार्च दोन हजार सव्वीस दरम्यान होणार आहे. तर दहावी बोर्डाची परीक्षा वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते अठरा मार्च दोन हजार सव्वीस होणार आहे. यंदा दहावी बोर्डाच्या परीक्षा ह्या दोन आठवडे आधी घेण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तर बारावी बोर्डाच्या प्रात्यक्षिक श्रेणी तोंडी आणि अंतर्गत मूल्यमापन, त्याबरोबरच व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रात्यक्षिक परीक्षा या तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दरम्यान होणार आहेत.